नमस्कार मंडळी, चला आमच्या जिम्मीला खायचं बरं का आलू. तर मी टाकायला पोळ्या, स्वयंपाकघरातून हालना गेली ती इथं बसली. हे काय तिचा आलू इथं ठेवलाय मी काढून, म्हणलं थंड झाल्याच्या नंतर देते. तर इथं बसली. तर मी भाजी केलेली डायनिंग टेबलवर ठेवायला गेले, अशी करून बघती आलू उचलला काय कुठं नेला काय म्हणून. चला आता शेराला देऊन टाकते हा बाबा आलू. हा देऊ का शेऱ्याला? आम्ही स्वयंपाक करूला आलू म्हणलं की किचनमधून हालत नाही. नॉनव्हेज तरी इतकं आवडणार नाही, पण आलू इतकं आवडते. वासावरून ओळखती की मम्मीनं आलू केलाय, इतकं आवडतं तिला आलू. हे इथंच बसली, दाखवू का तुम्हाला? चला आलू राखण बसलेली आहे इथं. आलू खायचा ना बाबा? कुठे आलू? आलू कुठे आहे? हा जा शेऱ्याला देऊन टाकते. चल चल शेऱ्या, बघा बघा कसं आवडतंय आलू, किती आवडते. शेऱ्याला देते. चला चला शेऱ्या धर आलू. हां हां देऊ शेऱ्याला आलू? नाही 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 देत, नाही नाही तुलाच देते. बस तिथं बस, बस शिट कर तिथं, तुलाच देते. मला पोळ्या टाकू दे मग देते. हो देते, ओरडू नको, ओरडू नकोस, नको ओरडू नको, देते तुलाच देते. हा थंड होऊ दे, गरम आहे गरम आहे. हां बस तिथं बस, आराम कर, गरम आहे. बरं देते का करू नकोस. बोल तू बोल, मी बोलत नाही, तू बोल. हां बोल, तोंड वाकडं करू करू आरडती. हां बोल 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 मा बोल. आलू देऊ, आलू देऊ, देऊ हे देऊ आलू. शेऱ्याला देते. शेऱ्या धर, शेऱ्या शेऱ्याला तर मारून काढीन ती. शेऱ्याला पेडिग्री सकाळी खाली तिची, तर जर ओरडू लागली त्याला तावून अंगावर गेली त्याच्या, है ना. चल बस. तर इतका बटाटा आवडते बघा आमच्या जिम्मीला. जिम्मीले हुशार आहे हुशार. शेऱ्याला सकाळी पेडिग्री तिची दिली तर अशी तावून गेली अंगावर शेऱ्याच्या, का खाली माझी पेडिग्री म्हणून. आणि स्वतः खाईना गेले, तिचं दुखायला लागले दोन तीन दिवस झालं तर खाईना गेली, बसली इथंच. देऊ मा तुझं, तुझी प्लेट कुठे आहे? प्लेट कुठे आहे? टोपलं कुठे आहे तुझं? पोळ्या टाकल्याशिवाय मी देणार नाही हा पेडिग्री. काय शांत बसायचं हा, गर्दा करायचं नाही. शेऱ्याला देईन नाही तर तू गर्दा जर केलीस तर काय. बसली शांत बसली, गपचूप बसली. हुशार आहे बाबा आमचा, हुशार आहे, है ना बाबा? हा बाब्या झाल्या झाल्या पोळ्या झाल्या, एकच झाली आणि झाल्या.
दुसरं काय केलंय खायला आणखी?
खीर केली. मार होय, कोणी मारू शकत नाही, ते माझा बाबा आहे माहितीये का, त्याला मार ना मारू देत नाही मी कधीच तिला. ते का जीव का प्राण आहे माझा, जीव का प्राण. बसला इथं.
चला धरा बाबा, शेऱ्याला द्यावं हे आलू धरा. हा शेऱ्याला द्या नेऊ. चल शेऱ्याला देते आता. चल देऊ तिला. चल द्या, चला. हा धरा. उठली लगेच, लगेच उठली. चल ये इकडे, इथे बस इथं. खा खा, हळू ना खाय, हळू ना. तुलाच दिला, हळू ना खा. चला आमच्या जिमीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जिमीच्या व्हिडिओला लाईक करा आणि जिमीला छान छान कमेंट करा. चला बाय बाय. हां जिमीकडून दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा खूप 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 खूप. टाटा कर. हा शेपूट हलवायली बघा ते बघा. म्हण म्हण शुभेच्छा म्हण, तुम्हाला शुभेच्छा म्हणा माझ्याकडून. हां म्हणली बघा. म्हण चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. हां हां करतेत करतेत करतेत, तुझं ऐकणारच सगळेजण. चला बाय बाय.